नमस्कार, मी सविता सुर्वे Muktai crochet आणि फॅशनमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत परफेक्ट गोल कसा विणावा. तर यासाठी आपल्याला लोकर, सुई आणि कैची लागणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया. तर आपण इथे स्लिप not ऐवजी एक मॅजिक सर्कल बनवणार आहोत. आपण मागच्या विणकामाला जशी स्लिप not बनवली होती आणि नंतर सुरुवात केली होती, तर आता आपण इथं राऊंड बनवणार आहोत, म्हणून आपण इथे स्लिप नॉटच्या ऐवजी मॅजिक रिंग बनवलेली आणि आता आपण इथे विणकामाला सुरुवात करणार आहोत. तर आपण पूर्णतः खांबांनी सुरुवात करायची आहे, पण सुरुवात करण्याच्या अगोदर हे पहा, हे मी मॅजिक not बनवली आहे. हे आता आपण याच्यात 3 साखळ्या घालूया. त्या धाग्याचा वेढा घेतला आहे आपण आणि इथून एक टाका घेतला आहे, 2 झाले, म्हणजे आपली ही एक साखळी झाली आणि आपण अजून 2 करणार, 1 आणि 2. तर हे आपल्या 3 साखळ्या म्हणजे आपण एक खांब झाला. आता आपण दोऱ्याचा वेढा घ्यायचा, मॅजिक रिंगमध्ये सुई टाकून तिकडून एक वेढा घेतोय. हे 3 वेढे झाले, 3चे 2, 2चा 1. पहा, पुन्हा वेढा घ्यायचा. असे आपण 12 खांब करणार आहोत. हे पहा, दोऱ्याचा वेढा मॅजिक रिंगमधून सुई पलीकडे टाकून आणखी एक वेढा घेतला, 2चा 1. हे पहा, वेढा सुईवर 3 टाके झालेत आपल्या, त्यातला 2 आपण सोडतोय आणि पुन्हा 2 राहत आहेत ते आपण आणखी सोडतोय. तर आता मी असे 12 खांब करणार आहे. तर आपलं आता 1 2 3 4 5 स्लिप टिच करणार आहोत. स्लिप टिच एकदम तिसऱ्या साखळीवरती. हे पहा, हे साखळीचे दोन्ही टाके उचलते मी. हे पहा, दोन्ही टाके उचलायचे आहेत आणि तिकडून एक वेढा घेऊन तो वेढा असाच बाहेर काढायचा. हे झाले आपले 12 खांब. आता आपण गोल विणतोय म्हणून आपण आता प्रत्येक सुरुवात करताना 3 साखळ्या, 1 2 आणि 3, याचा एक खांब पकडायचा. त्याच्यानंतर पुढच्या खांबावरती आपण 2 खांब घेणार आहोत. एक झाला इथला, या खांबावर हे पहा, ह्या दोन्ही उचलायचे आपल्याला. हे पहा, हे दोन्ही टाके आहेत, याच्यातून सुई घालून पलीकडून एका वेढा घ्यायचा आहे. 3 वेढे झालेत, 3चे आपण 2, 2चा 1. पुन्हा आपण त्याच साखळीमध्ये सुई घालून दुसरा खांब बनवतो आहे. आता आपण पुढच्या खांबावरती एक खांब घालणार आहोत. हे पहा, एक खांब. आता पुढच्या खांबामध्ये 2 खांब. तर असा हा आपण हा राऊंड पूर्ण करून घेऊया. हे पहा, आता आपला गोल विणत आलेला आहे. तर मी एक खांब घालते. आता मी इथे स्लिप स्टिचने बंद करते. हे पहा, हा झाला आपला राऊंड. हे पहा, आता आपले फर्स्ट राऊंडमध्ये फर्स्ट राऊंडमध्ये 12 खांब होते. सेकंड राऊंडमध्ये आपण 18 खांब बनवलेत. 2 नंतर 1 नंतर 2 नंतर 1 असं करत आपण पूर्ण सर्कल कंप्लीट केले. आता आपण याच्यावरती पुन्हा प्रत्येक खांबावर 2-2 खांब घेणार आहोत, म्हणजे आपला सर्कल सरळ राहील, असं गोल असं होणार नाही टोपीसारखा. आता आपण प्रत्येक खांबावरती 2-2 खांब घेणार आहोत. सुरुवात करताना प्रत्येक लाईनच्या पहिली सुरुवात ही आपली 3 साकळ्यांनी होते. 3 साकळ्यांचा म्हणजे आपला हा एक खांब, हा आपला त्याच साखळीत हा दुसरा, पुढच्या खांबावरती 2 खांब, त्याच्या पुढच्यावरही 2 खांब. हे आपण पूर्ण राऊंड असाच विणून घेणार आहोत. तर मी हा राऊंड करते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, आपला राऊंड आता पूर्ण होत आला आहे. मी आता स्लिप स्टिचने ह्या सुरुवातीच्या खांबाच्या ज्या आपल्या साखळ्या होत्या त्याच्यावरती स्लिप स्टिचने अटॅच करते आणि आता आपण ह्या धागा कापून घेऊया. हे पहा, हा झाला आपला सर्कल तयार. आपण असंच अजून आपल्याला वाढवायचं तेवढं आपण वाढवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर सांगा आणि आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.